होय हो, तुम्ही कधी पागलखान्यामध्ये गेले की नाही?
हो, गेलो होतो ना. लग्नाच्या वेळेस अख्खं वराडच्या वराड घेऊन गेलो होतो. मस्त नाचलो तिथं. काय रे कैल्या, मोबाईल मध्ये काय बघत आहे एवढा? अरे काय नाही रे, मोबाईलला दरवाजा पाहत आहे कुठं आहे तर. मोबाईलला कुठे दरवाजा राहते का बे? नाही का? नाही. मग साला सारखे सारखे घरचे काय म्हणतात, मोबाईल घुसून जाय, मोबाईलात घुसून जाय.
आल्या गेल्याची नात्या गोत्याची नजर दूर काढ देवा घरात.
इकडे बघा, मी बिना पैशाचं पण फिरू शकतो.
कसं काय?